Good morning, Ramakrishna Hari Mauli. Shiv Shambhu भजनी मंडळ रेल्वे प्रवासी.
लक्ष होता.
काना उभा होता.
हळूच बाई याने मारिला खडा, हळूच बाई याने मारिला खडा.
बाई माझा,
दूध घेऊनी मथुरेसी जाता,
मथुरेशी जाता.
कान्हा येऊनी अडवितो वाटा.
येऊनी अडवितो वाटा.
पाठी मागून येऊन याने पदर ओढिला, पाठी मागून येऊन याने पदर ओढिला. केसान
पायी माझा कापिला गळा.
एक जनार्दनी पूर्ण कृपेने
एक जनार्दनी पूर्ण कृपेने
वेडी केली राधा या कृष्णाने.
वेडी केली राधा या कृष्णाने.
हरियावर खळाबा.
पायी माझा कापिला गळा, पायी कापिला गळा.
गोड बोलून याने धावेला.
बोली बोल माझ्या हळूहळू चढते मथुरेचा घाट. हळूहळू चढते मथुरेचा घाट.
तुझ्या नान साडी माझी भिजली नको अडवू तू गिरधारी, सांज ढळाली रे जाऊ दे घरी.
उद्या यमुनेच्या तीरी, उद्या यमुनेच्या तीरी, उद्या यमुनेच्या तीरी.
वाटेवरी उभा बाई यशोदेचा कान्हा.
वाटेवरी उभा बाई
रंग उडवूनी करीतो धिंगाणा.
रंग उडवूनी करीतो धिंगाणा.
रंगा रंग साडी माझी भिजली, नको अडवू तू गिरधारी, सांज ढळाली रे मना.
उद्या भेटूया रे
एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, वेडी गेले राधा कृष्णाने.
अशा प्रकारे उद्या भेटूया आपण ह्याच वेळेला, ह्याच टायमाला. आणि घाटकोपर स्टेशनला उतरलेलो आहे मी. खूप छान असं भजन. फ्रेंड्स, thank you पण लाईव्ह बघताय. हा घाटकोपरचा नवीन ब्रिज आहे. त्या ब्रिजवरनं आताच नवीनच झालेलं आहे. खूप छान असं कामं चालू आहेत मुंबईमध्ये. ते मेट्रो ब्रिज आहे, समोर मेट्रोचा हा नवीन ब्रिज झालाय, हा मधला ब्रिज तो समोर. खूप छान असं काम झालेलं आहे घाटकोपरमध्ये, मुंबईमध्ये. घाटकोपर गेस्ट हाऊस आहे शेजारीच, पुन्हा झुनझुनवाला कॉलेज आहे. सुंदर दिवसाची सुंदर सुरुवात ही मी भजनाने करतो. लोकलमध्ये शिवशंभो भजनी मंडळ आहे, रेल्वे प्रवासी भजनी मंडळ. प्रवास करता करता कधी स्टेशन येतं, अजून वेळ जावा असं वाटतं. आता मुलुंडच्या पुढे निघालो का भजनं चालू होतात, गवळणी चालू होतात. आणि अगोदर भजन, तासभर प्रवास पण खूप छान आणि सुंदर प्रवास असतो. खूप धमाल येते. हे बघा, शेजारीच बस स्टँड आहे, रिक्षावाले आहेत. ते घाटकोपर गेस्ट हाऊस समोर कॉलेज आणि ते का कन्स्ट्रक्शन चालू आहे मोठं. हे आहे Ghatkopar railway station. Hello guys, आपण कुठून बघताय तर सांगू शकता का? मी आहे घाटकोपरला, तुम्ही कुठून लाईव्ह बघताय? Please comment. सध्या 5 जण लाईव्हला आहेत. सकाळ सकाळ दूधवाला.
Good morning all of you. खूप छान सकाळ आणि खूप चांगला दिवस आपल्याला जावो ही आशा. आणि अतिशय सुंदर असा फ्रेश वातावरण आहे. थंडी जाणवते, आज थंडी आहे जरा, सकाळपासून थंड थंड वातावरण आहे, पण एवढी नाही जेवढी गावाला असते तेवढी कमी आहे मुंबईच्या हवामानाप्रमाणे. मुंबईमध्ये थंडी कमी आहे, कल्याण डोंबिवली साईडला जास्त थोडी. अजून पुढे गेलं की कर्जतपर्यंत खूप थंडी आहे. सकाळ सकाळ चहाचा आस्वाद घेतात ते, उभे राहून चहा नाश्ता करणारे लोक आहेत. इथे कन्स्ट्रक्शन चालू आहे मोठं आणि समोर मेट्रो ब्रिज. मित्रांनो, फ्रेंड्स, जवळपास 14 मिनटं लाईव्ह झालेले आहेत, 15 मिनटं झालेले आहेत. उद्या भेटूया, उद्या सकाळी ह्याच वेळेला भेटूया. आणि मी चांगले चांगले व्हिडिओ अपलोड करत आहेत कालच्या प्रोग्रामचे, ते सुद्धा बघा आपण. Thank you, bye.